त्याचे कारण आहे निवडून येण्याचं शेतकरी आरक्षण ह्या मुद्द्यावर शेतकऱ्याचा मालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, ह्या गोष्टीमुळे डॉक्टर कल्याण काळे एकमेव निवडून येतील.
बरं, काही दिवसापूर्वी आंतरवाली सराटी ते मराठा समाज नेते मनोजजी पाटील जरांगे यांनी आमरण उपोषण केलं होतं, पण त्या मराठा आरक्षणामुळे कुठेतरी एक परिणाम होईल का निवडणुकीवर?
बिलकुल होणार, 101% होणार, 101% होणार.
त्यानंतर दुसरा प्रश्न, मराठा समाजाचे नेते मनोजजी जरांगे पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हणजे त्यांना आश्वासन दिलं होतं शिवरायाची शपथ घेऊन की मराठा समाजाला टिकणारं कायद्यातलं आरक्षण देऊ, पण ते सगळं शिवराय आदेशाची कुठे अंमलबजावणी केली नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल?
त्यांनी वचनपूर्ती केलीच नाही. शिवाजी महाराजाची शपथ घेतली, थोतांड खोटं बोललेले आहेत ते, थोतांड जनतेची फसवणूक केलेली, मराठा समाजात दिशाभूल केलेली त्यांनी.
त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे, जे वंचित बहुजन आघाडी नेते बाळासाहेब आंबेडकर यंदा म्हणजे त्या महाविकास आघाडी त्यांना सत्य म्हणजे ते आमच्यासोबत युती करा म्हणून म्हणजे प्रचंड वेगाने हालचाली सुरू करत होते, पण ऐन वेळेवर त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केली, ते आज महाविकास आघाडी सोबत नाही, त्याच्यामुळे कुठेतरी परिणाम होईल का?
नाही, यावेळेस तरी होणार नाही. लोकांचे जे मुद्दे, स्थानिक मुद्दे आहेत, महागाई असेल.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे, त्यानंतर महाविकास आघाडीकडून डॉक्टर कल्याण काळे, भारतीय जनता रावसाहेब पाटील निवडणूक लढणार आहे, तर आपण जालन्यात भावी खासदार म्हणून कुणाला संधी देणार?
जालन्यामधून भावी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना देणार आहे आम्ही आता.
बरं, दुसरा प्रश्न, काँग्रेस पक्षाची या जिल्ह्यात किती ताकद आहे?
काँग्रेस पक्षाची ताकद, काँग्रेस पक्षासंग महाविकास आघाडी आहे, म्हणजे उद्धव ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील आणि पूर्ण जे संघटना आहे ते पूर्ण काँग्रेससोबत आहे. त्याच्यामुळं कल्याण काळे साहेब हे 1.5 लाखाच्या फरकाने निवडून येतील.
आपण आता दुसरा प्रश्न घेऊया. 2009मध्ये डॉक्टर कल्याण काळे यांचा 8,500 मतांनी पराभव झाला होता, येणाऱ्या निवडणुकीत त्यांची पुनरावृत्ती होईल का?
येणाऱ्या निवडणुकीची पुनरावृत्ती होणारच आहे, कारण 1.5 ते 2 लाखाच्या फरकाने बिलकुल निवडून येणार आहे. कारण त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, परत शरद पवार गट आहे आणि इतर महाआघाडीत इतर घटक पक्ष आहेत, त्यामुळे निश्चितच हा विजय कल्याण काळे यांचाच होणार आहे.
त्यानंतर दुसरा प्रश्न, ते आपले महाविकास आघाडी उमेदवार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांचा जाहीरनामा कसा असणार आहे, म्हणजे लोकसभेत निवडणूक उतरले म्हणजे काय मुद्दे घेऊन आपण विकास मुद्दे घेऊन लोकसभेत जाणार?
यांचा जो जाहीरनामा आहे, यांचा जाहीरनामा स्पष्ट त्यांनी केलेला आहे. कारण शेतकऱ्यासाठी, महिलासाठी, तुमच्या बेरोजगार सुशिक्षित तरुणासाठी यांचा हा जाहीरनामा दिलेला आहे यांनी.
बरं, दुसरा प्रश्न वळू, 15 वर्ष झाले राज्यात महागाई असतील, बेरोजगारी असतील, ते सर्वसामान्य जे प्रश्न आहे समजा, पण मग ते पाहिलं तसं म्हणजे विकास झाला का आपल्या जालना जिल्ह्यात?
तसा पाहता गेला तर जालना जिल्ह्याचा हा विकास झालेला नाहीच आहे.
कारण तुम्हाला जो निधी येतो तो तुम्ही वापरलेला आहे, स्थानिक निधी जो आहे तोच वापरला तुम्ही, दुसरा विकास झालेला नाही जालन्याचा.
त्यानंतर दुसरा प्रश्न, मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली जे 10 वर्षांनी विकास झाला, ते विकास कामावर आपण समाधानी आहात का?
नाही, त्या विकास कामावर आम्ही समाधानी नाही.